अ, कुठल्या गावावरून आलाय दादा?
संभाजीनगर.
संभाजीनगरवरून आलाय. अ, किती किलोमीटर आहे साधारण?
चारशे दहा.
चारशे दहा किलोमीटर आहे. किती आणलेत आज? दोन दोन बैल आणले.
दोन.
अ, काय प्रॉब्लेम होतो यांना?
ते काही नसाचं प्रॉब्लेम.
शिरेचा म्हणजे छातीत भरल्याचा प्रॉब्लेम आहे. हम्म, हम्म. अ, तर मित्रांनो नमस्कार, मी आप्पासो भोसले. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की संभाजीनगरवरून खास दोन बैल चालण्यासाठी आलेले आहेत, बघू शकतोय आपण. हम्म, बांधा आडवा असं. संभाजीनगर पाशी कुठलं गाव?
लाड सावंगी.
लाडा. आता नव्याण्णव टक्के शर्यती क्षेत्रात हे प्रॉब्लेम आहे, कारण कवळी बैल, अं, कवली ब- म्हणजे कवळी जी बैल असते त्यांच्यावर लोड आला छातीवर, आपण काय होतो मोठा बैल घालतो भरपूर.
हो. हां. मोठा बैल आहे.
हा मोठा झुळूकमध्ये बैल घातला की ह्याच्या छातीवर लोड आला तर ही बैल म्हणजे कमी पडणार किंवा त्याला ओढत नेणार.
हां.
मग अंगावर जास्त मोठा बोजा पडला की ही बैल अं, म्हणजे पुढं पुढं हळूहळू कमी येणार, तोंडाला शंभर दोनशे फुटात कमी पडणार. बघा आता कसं वाटतं नाही म्हणजे कवळपणा शिरा भरून आले. काय आहे माहिती आहे का, दुसऱ्यापर्यंत जरा थोडा थोडा नॉर्मल नॉर्मल जपत बैल काढायला पाहिजे. तिथून पुढं दुसरा झाल्यावर ही शिरा निभार होते, तिथून पुढं काय अडचण येत नाही. हे असा प्रॉब्लेम आल्यावर नंतर तुम्हाला एवढ्या लांब हुडकत म्हणजे त्याच्यापेक्षा आधीच जर व्यवस्थित तुम्ही जोपासना, चालवणी, फिरवणी, व्यायाम केली. आता ह्याला गरम पाण्याने एक म्हणजे अं, साधारण एक दहा पंधरा दहा पंधरा दिवसातनं धुतला पाहिजे.
गरम पाणी.
हम्म. किंवा आपलं जे चालवणं असतंय, चालवणे, व्यायाम, फिरवणे, दोन तीन दोन तीन किलोमीटर. अं, पवनी असते का, पवनी टाकायची पण बिगर सर्दी, म्हणजे जे आता श्वास श्वास बैल मुसमुस करतोय का ती नसेल तर पवनी टाकायची, नाही त्यात आजार वाढतो, कफ होते.
हां. हां.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा.
येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा ठेवू तेज लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी. ए नव्या युगाची पहाट श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट संकटा.